सध्या चाळीशी आणि पुढच्या वयाची व्यक्ती असणाऱ्या प्रत्येक घरात एक तरी व्यक्ती रोज कोणत्या तरी आजाराचं औषध गोळी घेतच असते. त्यात सर्वात कॉमन आहे ती म्हणजे मधुमेहाची गोळी. कधी कधी मला आश्चर्य वाटतं की ही सर्व नवीन मधुमेहाची औषधं आणून आपण रुग्णांचं भलं करण्यापेक्षा जास्त नुकसान तर नाही केलं आहे ना? कारण पहा, नवीन औषधं येऊन देखील मधुमेहाच्या पेशंटचा आकडा हा तर वाढतच आहे. नमस्कार, मी ओमकार, एक अनुभवी कम्युनिटी फार्मासिस्ट आहे आणि आहारातील भाज्यांचं आणि पर्यायानं फायबरचं प्रमाण वाढवून आपण लाईफस्टाईल रिलेटेड डिसऑर्डर्स कसे कमी करू शकतो यावर मी कच्चा फणस या भाजीद्वारे काम करतोय. माझ्या पाहण्यात पासष्ट वर्षांच्या पुढचे बरेच मधुमेही रुग्ण आहेत ज्यांना गेल्या पंधरा वीस किंवा जास्त वर्षांपासून मधुमेह आहे. ते फक्त दोन गोळ्या किंवा फक्त पाच टक्के लोक इन्सुलिनच्या नॉर्मल डोस घेतात आणि त्यांची रँडम ब्लड शुगर ही दीडशेच्या आत आणि H B A one C देखील सातच्या आत आहे. तरुणांमध्ये ही व्हॅल्यू जवळपास आठच्या पुढेच असते आणि बरेचदा कंपनीमध्ये रेग्युलर मेडिकल चेकअपच्या वेळेला डायबिटीस आहे असं आपल्याला समजतं. तर हे सिनियर सिटीजन लोक काय बरोबर करत आहेत आणि सध्याची तरुण पिढी मधुमेह मॅनेज करण्याच्या बाबतीत कुठे चुकत आहे हे आपण समजणं अगदी गरजेचं आहे. तर चाळीस वर्षांपूर्वी ज्या रुग्णांना मधुमेहाचे नव्याने नि निदान झालं होतं त्यांच्याकडे फारशी औषधं नव्हती. भारतात एकोणीसशे नव्वदच्या आधीपर्यंत ग्लिमिप्राईड, ग्लिक्लाझाईड, मेटफॉर्मिन यासारखीच औषधं होती आणि एकोणीसशे नव्वदच्या उत्तरार्धात म्हणजे पंच्याण्णव नंतर आपल्याला अकारबोस, वोग्लिबोस सारखी औषधं मिळाली. अर्थात जर या गोळ्या काम करत नसतील तर आपल्याकडे इन्सुलिन होतं, तर एवढीच काय ती आपल्याकडे औषधांची आर्मी होती. तर त्या काळातील डॉक्टरांनी मधुमेही रुग्णांना मुख्यत्वे आहारावर नियंत्रण ठेवण्याचा आणि शारीरिक हालचाली वाढवण्याचा सल्ला दिला. ज्यांनी डॉक्टरांचा ॲडवाईस फॉलो केला ते रुग्ण त्यांच्या रक्तातील ग्लुकोजची पातळी अगदी चांगल्या पद्धतीने नियंत्रित करू शकले. पूर्वी इन्सुलिनचे देखील बरेच साईड इफेक्ट होते, ज्यामुळे ज्या रुग्णांना इन्सुलिनपासून दूर जायचं असेल त्या रुग्णांकडे आहार आणि जीवनशैलीतील योग्य बदल हे फॉलो करण्याशिवाय कुठलाच पर्याय हाती नव्हता. आज जेव्हा आमच्या सिनियर सिटीजन मधुमेही रुग्णांचा आहार आणि त्यांच्या रोजच्या व्यायाम आणि वॉकिंगबद्दलच्या सवयी ऐकतो तेव्हा त्या सवयी जवळजवळ मिलिटरी ट्रेनिंगसारख्याच असतात. ही लोकं अनेक वर्षांपासून तेच कमी कार्बोहायड्रेट आणि फायबर रिच अन्न खातात आणि त्याच इंटेन्सिटीच्या शारीरिक हालचाली देखील करत आहेत आणि बहुतेक त्याचमुळे ते आज फिट देखील आहेत. आता तीस ते पन्नास या वयोगटातल्या मधुमेही रुग्णांकडे पाहूयात. त्यांच्यासाठी ॲडव्हान्स मॉलिक्युलच्या गोळ्या आणि चांगल्या इन्सुलिनचे अत्याधुनिक वेपन्स आहेत. त्यामुळे मला वाटतं रुग्ण आहार आणि जीवनशैलीतील बदल यापेक्षा औषधांवर अधिकाधिक अवलंबून राहायला लागलेले आहेत. ही औषधं रुग्णांना आपण औषध घेतल्याने मधुमेहापासून सुरक्षित आहोत अशी खोटीच भावना देतात. आपल्याला वाटतंय की प्रत्येक आजारासाठी एक गोळी आहे आणि गोळी घेतली की आपलं काम झालं. याच भावनेतून कुठेतरी आपण बाहेर पडणं गरजेचं आहे आणि हे रियालिटीपासून सुद्धा खूप दूर आहे. प्रत्यक्षात केवळ औषधांवर अवलंबून असलेल्या रुग्णांनाच गोळ्यांचे दुष्परिणाम म्हणजे साईड इफेक्ट होतात. खूप वर्ष घेतल्यानंतर काही वेळा या गोळ्या काम करणं थांबवतात आणि मग इन्सुलिन सुरू होतं आणि दोन किंवा तीन युनिट डोसपासून सुरू झालेला हा प्रवास अठरा किंवा वीस युनिट किंवा कधीकधी तर त्याहीपेक्षा जास्त डोसपर्यंत जातो. तर या सगळ्यामध्ये रुग्णांची साखरेची पातळी सतत फ्लक्च्युएट होत राहते आणि त्यांना पुढे हृदयविकाराची समस्या येण्यासारखी गुंतागुंत देखील निर्माण होते आणि मग मधुमेहाच्या गोळ्यांसोबत हृदयविकाराच्या गोळ्यासुद्धा सुरू होतात. फार्मासिस्ट म्हणून तर मला असं मनोमन वाटतंय की या नवीन मधुमेहाच्या गोळ्यांनी रुग्णांचे चांगल्यापेक्षा जास्त नुकसानच केलं आहे. प्रत्येक व्यक्तीने जंक फूड, अल्कोहोल, अवेळी होणारे जेवण, कार्बोहायड्रेट्सचा आणि साखरेचा अतिवापर वेळीच थांबवला पाहिजे. प्रोटीन आणि फायबर रिच फूड खाण्याकडे जास्तीत जास्त भर दिला पाहिजे. माझ्या मते डॉक्टरांनी सुद्धा प्रायमरी ट्रीटमेंटचा भाग म्हणून आहार आणि लाईफस्टाईलमधला बदल याला प्राधान्य द्यावेच आणि मधुमेह नियंत्रणासाठी औषध, गोळ्या, इन्सुलिन यांना सेकंडरी ठेवावं. दुर्दैवानं बरेच डॉक्टर अगदी याच्या उलट करत आहेत. मधुमेहाचे निदान झाल्यावर पहिल्यांदा प्रिस्क्रिप्शन पॅडवर औषधच लिहिली गेली जातात. मधुमेही रुग्णांना हे समजतच नाही आहे की कमी कार्ब आणि जीवनशैलीतील बदल हेच निरोगी राहण्यासाठी महत्त्वाचं आहे. नाहीतर औषध कंपन्या त्यांची अधिकाधिक औषधं तयार करतच राहतील आणि एक वेळ अशी येईल की आपल्याला औषधं ही जेवणासारखी आणि जेवण हे औषधासारखं खावं लागेल. आणि लक्षात असू दे बरं का, बिग फूड आणि बिग फार्मा यांच्यामधली युती ही सामान्य लोकांसाठी ही हानिकारकच आहे. म्हणून मग म्हणतोय, काळजी घ्या.